कल्याणमध्ये एका भंगाराच्या दुकानात सापडलेल्या तीन पत्र्याच्या ताम्रपटात अतिशय उपयुक्त माहिती असून आत्तापर्यंतच्या ताम्रपटांमध्ये अधिक उपयुक्त माहिती देणारा आणि उत्तम स्थितीत असलेला हा ताम्रपट असल्याचं कोकण इतिहास परिषदेचे अध्यक्ष दाऊद दळवी यांनी सांगितलं. एका पत्रकार परिषदेत त्यांनी या ताम्रपटाविषयी माहिती दिली. एप्रिल महिन्यात योगायोगाने एका भंगाराच्या दुकानातून पोलिसांनी हा ताम्रपट जप्त केला होता. या ताम्रपटाची पाहणी कोकण इतिहास परिषदेचे अध्यक्ष दाऊद दळवी, उपाध्यक्ष रवींद्र लाड आणि सदाशिव टेटविलकर यांनी केली. या ताम्रपटामुळे कोकणच्या इतिहासावर बराच प्रकाश पडतो. हा ताम्रपट शिलाहार राजा चित्तराज याचा असून त्याची निर्मिती इसवी सन एक हजार एकोणीसमध्ये झाली आहे. या ताम्रपटाचं महत्त्व म्हणजे त्या काळातील मंत्र्यांची, अमात्यांची आणि शासकीय अधिकाऱ्यांची नावं यात आहेत. हा ताम्रपट दानपत्राच्या स्वरूपात आहे. हा ताम्रपट ऐतिहासिकदृष्ट्या अधिक महत्त्वाचा असून या ताम्रपटावरून त्या काळातील प्रशासनिक आणि आर्थिक व्यवस्था कळून येते. शिलाहार राजवंशाचा संस्थापक कपर्दींपासून चित्तराजापर्यंत वंशावळ यात पाहायला मिळते. शिलाहार राजांच्या भौगोलिक सीमांचीही माहिती यात आहे. आता कोकण इतिहास परिषदेतर्फे या ताम्रपटाची साद्यंत माहिती देण्यासाठी एक पुस्तक प्रकाशित करण्याचा मानस दळवी यांनी यावेळी व्यक्त केला.